जिल्हा परिषद गणोरे शाळेत पार पडला माजी विद्यार्थी मेळावा. मेळाव्यात जुन्या आठवणींना उजाळा देत शाळेला आर्थिक मदत करून विकासाच्या दिशेने नेणार. राम चौरे यांनी आपल्या बालपणीच्या आठवणी काढत शाळेचे केले कौतुक. कळवण तालुक्यातील गणोरे येथील जिल्हा परिषद शाळेत माजी विद्यार्थी मेळावा. या मेळाव्यांमध्ये माजी विद्यार्थी एकत्रित जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. या मेळाव्यात शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात प्रगती केलेल्या माजी विद्यार्थ्यांनी आपले अनुभव सांगितले. या उपक्रमामुळे शाळा आणि माजी विद्यार्थ्यांमधील नाते घट्ट होते, तर या माध्यमातून शाळेच्या विकासात देखील भर पडतो. यावेळी मार्गदर्शन करताना माजी विद्यार्थ्यांनी शाळेच्या विकासासाठी आर्थिक मदत करण्याचे आश्वासन दिले. असे अनेक विषय यावेळी राम चौरे यांनी पंडित बहिरम, मंगला बहिरम, शरद यांच्यासह अनेक माजी विद्यार्थ्यांनी मत व्यक्त केले. तर येथील सरपंच मंगला बहिरम आणि पंडित बहिरम यांच्या पुढाकाराने शाळेला CCTV कॅमेरे, वर्गखोली वाढविणे यासारख्या अनेक विकास कामे हाती घेतली आहेत. याबाबत त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. lokshahi18Newsवर मुख्य संपादक अनिल पवार, कळवण.
हा सर, काय सांगाल? आज आपण आपल्या गणोरे जिल्हा परिषद शाळेमध्ये माजी विद्यार्थी मेळावा आयोजित केला होता. जुन्या आठवणींना उजाळा दिलात. काय सांगाल? सर्व माजी विद्यार्थी आज या ठिकाणी हजर होतात. काय सांगाल, आपल्याला काय वाटतं?
खरं तर माझी शाळा माझा अभिमान आणि ही संकल्पना चांगली, मी तर ह्या मताची आहे की ज्यांनी सुरू केली त्यांना खरंच धन्यवाद द्यावा लागतील. की जुन्या आठवणींना की पूर्वीच्या काळामध्ये की आमच्या आता आमच्यासोबत असलेली ही सगळी 54चे 1954मधली सुरुवात असलेली ही विद्यार्थी त्या काळाचे. आता या पिढीतले गावात मोजून 10-12 लोक शिल्लक असतील आणि मुली मुली एक दोन असतील. तर त्या काळात जी त्यांनी सांगितलं की काही निमकीचा त्यावेळेस होता, निमकी म्हणजे एक दोन नव्हते. एक दोन वर्षे सुरुवातीला पहिली दुसरी चालू झाली गणोरेला आमच्या 54मध्ये, ती साधारण 60पर्यंत शाळा चालली. त्याच्यानंतर
पावकीनंतर नेमकी होती.
होते हो. आणि ही शाळा एका चांगल्या ज्या घरात थोडं एखाद्या गावातलं चांगलं सधन कुटुंब असेल तर त्यांच्या फ्रीमध्ये त्या कुटुंबाने ती शाळा तिथे त्याच्या घरात भरवली, हे सांगावं लागेल महत्त्वाचं म्हणजे. आणि त्याच्यानंतर जसं जसं विद्यार्थी वाढले, विद्यार्थिनी वाढल्या, तसं मग दुसऱ्या गावातलं सधन कुटुंब असेल त्यांनी आपल्या स्वतःच्या घरात शाळा भरवल्या. आणि त्या काळामध्ये येणारे जे शिक्षक होते सगळे बाहेरून येत होते, त्यांची त्यांना खाण्याची त्यांची सगळी व्यवस्था गाव गाव करत होतं. हे एक विशेष म्हणजे नमूद करावं लागेल. म्हणजे त्या काळात ज्यांनी शाळा आणली, ज्यांनी शाळा सुरू केली, ज्यांनी शाळा भरवली, भरू दिली, त्या सगळ्यांना धन्यवाद दिले पाहिजे. त्यांचे उपकार नवीन पिढीने विचारलं नाही पाहिजे, ह्या मताचं मी आहे. आणि ते जर नसतं किंवा ती या लोकांनी ती शाळा जर सुरू केली नसती, त्याच्यापेक्षा ही जर लोक शाळेत आले नसते तर ती शाळा आजपर्यंत उभी राहिली नसती. म्हणून पहिलं यांना धन्यवाद दिले पाहिजे.
खरं तर ज्या शाळेतून आपण शिकून गेलात, कोणी नोकरीसाठी बाहेर गेलं तर कोणी बिझनेसमध्ये आहे, मोठ्या गाड्यांमध्ये आज ते लोक फिरत आहेत, परंतु आज कुठेतरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेकडं दुर्लक्ष होताना दिसत आहे. काय सांगाल यामार्फत आपण माजी विद्यार्थी असतील किंवा इतरही विद्यार्थ्यांना काय संदेश देणार?
हे खरंच आहे की एवढ्या वर्षामध्ये जे काही लोकप्रतिनिधी निवडून येऊन गेले, कोणीही असो तो, की ते फक्त नवीन गोष्टीमध्ये त्यांना इंटरेस्ट राहिला. जी खरंच मूळ जी शाळा होती, जे ते स्वतःसुद्धा ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून आले ते शाळेकडे म्हणजे सगळेच लोकप्रतिनिधी जे विसरले. पण नंतरचे जेव्हा पिढीतून पोरं नोकरीला लागले, आमच्या गावचं उदाहरण सांगू की समोर जी बिल्डिंग आहे ती आमच्या सगळ्या या नोकरदाराच्या वर्गातून उभी राहिलेली शाळा आहे. ही पत्र्याची शाळा होती. म्हणजे गाव आहेत ठराविक गावं, पण कमी लोक आहेत असे त्या भावना ठेवणारे. आणि म्हणून जर जिल्हा परिषद शाळा टिकल्या तरच आदिवासींची मुलं शिकतील. आश्रमशाळा सध्या बर्बाद झालेल्या आहे. आश्रमशाळेमध्ये शिकण्यासारखं काही राहिलेलं नाही आणि विशेष म्हणजे स्टॉप पण नाही राहिला.
काय सांगाल, आज माजी विद्यार्थी मेळाव्यामध्ये आपण माजी विद्यार्थी म्हणून सामील झालात, काय वाटतं आपल्या जुन्या आठवणींना आपण उजाळा दिलात?
जी अतिशय छान संकल्पना आहे सरकारची आणि या निमित्ताने असं आम्हाला आम्ही शिकलो इथेही आणि आमच्या पूर्वीचे जे आता आमचे चौरे साहेब बोलले का शेवटची पिढी जे आमचे सर्वात आधी शिकले ते त्यांचाही आम्हाला अनुभव कळाला का त्या दिवसात कशी शाळा भरायची, कोणत्या परिस्थितीत ते शिकत होते. त्या मानाने आमचं आयुष्य चांगलं गेलं शाळेत, आम्हाला सुखसुविधा भरपूर भेटल्यानंतर. पण हेच की त्याच्यामुळे सर्व इथं जमले, त्याच्यामुळे आम्हाला जास्त आनंद झाला सर्वांना पाहून इथं.
काय वाटतं आपल्या मनाला, आपण आज कधी न बोलणारे स्टेजवर बोलायला लागले, आज आज सर्व विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकांबरोबर आपल्याला आज बोलायला भेटलं, काय वाटतं एकंदरीत सर्व चित्र पाहता?
एकंदर चित्र पाहता असं वाटतं की आधी तर आम्ही फक्त पुस्तकी शिकलो, पण आताचे जो जमाना आहे, काळ आहे, याच्यामुळे आमच्या अशा जिल्हा परिषद शाळेत आम्ही इथं जेव्हा इथले विद्यार्थी बघतो आताचे, तर ते आम्ही फक्त लाजरे बुजरे असायचो तेव्हा स्टेज रिंग आमच्या कोणालाच कळत नव्हती. पण आता जेव्हा आम्ही विद्यार्थी बघतो, पण या जिल्हा परिषद शाळेत शिकल्यामुळे, या शिक्षकांमुळे एवढा बदल झाला की छोटे छोटे मुलं आमचे भाषण करतात, इंग्रजी, हिंदी, मराठी सर्व भाषेत भाषण करतात, त्याचा आम्हाला अभिमान.